नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, यशाची पावले या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे. या दुसऱ्या टप्प्यासाठी संस्थांना नोंदणी करण्यासाठी वेगवेगळ्या सूचना आपल्याला पवित्र पोर्टलवरती पाहायला मिळत आहेत. तसेच आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनामार्फत पोर्टलवरती एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. आता शिक्षक सं शिक्षक भरती संबंधित जर तुम्हाला वेगवेगळ्या सूचना किंवा अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व इतर मित्रांपर्यंत शेअर करा. टी I T तिसरी ही लवकरच होणार आहे, त्यासंबंधी नोटिफिकेशन देखील लवकर निघणार आहे. या परीक्षेसंबंधी वेगवेगळे मार्गदर्शन जे असेल ते आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहेत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आपण शिक्षक भरतीसंबंधी कोणती महत्त्वाची अपडेट आपल्या हाती आलेली आहे ती. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस <clears throat> मुदतवाढ दिलेली आहे. आता ही मुदतवाढ कोणासाठी दिली आहे तर संस्थांच्यासाठी ही मुदतवाढ दिलेली आहे. ही आता संस्था ज्या आहेत त्यांचे रोस्टर मावकर्तापासून पवित्र पोर्टलवरती त्यांच्या जाहिराती अपलोड करण्याचं काम सुरू आहे. ह्यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळ्या संस्थांनी त्यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती अपलोड केलेल्या आहेत. थोड्या दिवसांनी आप आता दुसरा टप्पा सुरू होईल व आपल्याला प्रेफरन्स द्यायला सुरुवात होईल. तर आता ह्यामध्ये काय सांगितलेलं बघा, ह्या प्रेस नोटमध्ये दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. त्यानंतर दिनांक प अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आज अखेर राज्यातील सत सतराशे एकवीस व्यवस्थापनांना विविध माध्यमांसाठी एकूण एकोणीसशे दोन जाहिरातींची प्रक्रिया सुरू केली आहे. दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिराती देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी त्यांनी जी वेबसाईट दिलेली आहे बघा, ती वेबसाईट इथं त्या प्रश्नामध्ये त्यांनी दिलेली आहे. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी आल्यास त्यांनी जी त्यांचा ऑफिशियल ईमेल दिलेला आहे त्यावरती संपर्क साधायला सांगितलेला आहे. याच पद्धतीने आता लवकरात लवकर दु दुसऱ्या टप्प्याची जाहिरात येण्याची आता शक्यता आहे. दुसरा टप्पा आता सुरू होणार आहे. धन्यवाद.